मी कृष्णाली. आज आपण बघणार आहे अनुस्वार असलेले शब्द व त्याचे इंग्रजी स्पेलिंग. तर चला बघूया. तर बघा, गंगा. मग गंगाचं स्पेलिंग काय होणार? जी ए एन जी ए, गंगा. काय बघितलं आपण गंगाचं spelling? G A N G A, Ganga. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार वंश. मग वंशचं स्पेलिंग काय होणार? V A N S H, वंश. काय बघितलं आपण वंशाचं spelling? V A N S H, वंश. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार दंड. मग दंडचं स्पेलिंग काय होणार? डी ए एन डी, दंड. काय बघितलं आपण दंडाचं spelling? D A N D, दंड. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार पंथ. मग पंथचं स्पेलिंग काय होणार? पी ए एन टी एच, पंथ. काय बघितलं आपण पंथचं spelling? P A N T H, पंथ. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार अंग. मग अंगचं स्पेलिंग काय होणार? ए एन जी, अंग. काय बघितलं आपण अंगाचं स्पेलिंग? ए एन जी, अंग. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार अंश. मग अंशचं स्पेलिंग काय होणार? ए एन एस एच, अंश. काय बघितलं आपण अंशचं spelling? A N S H, अंश. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार संघ. मग संघचं स्पेलिंग काय होणार? एस ए एन जी एच, संघ. काय बघितलं आपण संघचं spelling? S A N G H, संघ. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार गंध. मग गंधचं स्पेलिंग काय होणार? जी ए एन डी एच, गंध. काय बघितलं आपण गंधाचं spelling? G A N D H, गंध. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार खंड. मग खंडचं स्पेलिंग काय होणार? के एच ए एन डी, खंड. काय बघितलं आपण खंडाचं spelling? K H A N D, खंड. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार मंद. मग मंदाचं स्पेलिंग काय होणार? एम ए एन डी, मंद. काय बघितलं आपण मंदचं spelling? M A N D, मंद. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार मंदिर. मग मंदिरचं स्पेलिंग काय होणार? M A N D I R, मंदिर. काय बघितलं आपण मंदिरचं spelling? M A N D I R, मंदिर. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार वंदन. मग वंदनचं स्पेलिंग काय होणार? V A N D A N, वंदन. काय बघितलं आपण वंदनचं spelling? V A N D A N, वंदन. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार गंगाळ. मग गंगाळचं स्पेलिंग काय होणार?
G A N G A L गंगाळ. काय बघितलं आपण गंगाळचं spelling? G A N G A L गंगाळ. नंतरचा शब्द कोणता येणार त्यांना? पंगत. मग पंगतचं स्पेलिंग काय होणार? P A N G A T पंगत. मग काय बघितलं आपण पंगतचं spelling? P A N G A T पंगत. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार सुंदर. सुंदरचं स्पेलिंग काय होणार? S U N D A R सुंदर. काय बघितलं आपण सुंदरचं spelling? S U N D A R सुंदर. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार संगम. मग संगमचं स्पेलिंग काय होणार? S A N G A M Sangam. काय बघितलं आपण संगमचं spelling? S A N G A M Sangam. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार मंगल. मग मंगलचं स्पेलिंग काय होणार? M A N G A L Mangal. काय बघितलं आपण मंगलचं spelling? M A N G A L Mangal. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार दंगल. मग दंगलचं स्पेलिंग काय होणार? D A N G A L दंगल. काय बघितलं आपण दंगलचं spelling? D A N G A L दंगल. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार कुंभार. मग कुंभारचं स्पेलिंग काय होणार? K U M B H A R कुंभार. काय बघितलं आपण कुंभारचं spelling? K U M B H A R कुंभार. नंतरचा शब्द कोणता येणार? ते येणार रंगत. मग रंगतचं स्पेलिंग काय होणार? R A N G A T रंगत. काय बघितलं आपण रंगतचं spelling? R A N G A T रंगत. अशाच प्रकारे आपण अनुस्वार असलेले शब्द व त्याची इंग्रजी स्पेलिंग बघितलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.